आषाढी कार्तिकी पंढरीची वारी हो, पंढरीची वारी, भजनात दंग झाला सखा पांडुरंग, भजनात दंग झाला सखा पांडुरंग.
कॉटन किंग प्रस्तुत मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरे, co powered by Ramraj Dhoti and Kurtas आणि life boy, beauty partner Dazzler Eterna. 13 जुलै पासून रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Vatsgulma Liveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवळपास 15 ते 20 वर्षापूर्वी टीव्हीवर येणं हे प्रत्येकाचं स्वप्न होतं आणि ग्रामीण भागामध्ये आणि वाशिमसारख्या आपल्या जिल्ह्यामध्ये एखादा कलाकार जर टीव्हीवर येत असेल तर ती खूप नवलाची गोष्ट होती, ती खूप आश्चर्याची गोष्ट होती. मात्र आजच्या इंटरनेटच्या या युगामध्ये थोडंसं त्याला आपण महत्त्व कमी देतो, कारण की मोबाईल टीव्ही आपल्या घराघरामध्ये आपल्या हातामध्ये आला आहे. मात्र तरी देखील आपल्याला कौतुक करावंच लागेल, कारण वाशिम जवळील तांदळी शेवई या गावातील एक मुलगा, वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील यशोदीप घोडके नावाचा हा मुलगा स्टार प्रवाह या वाहिनीवरील मी होणार छोटे उस्ताद पर्व 3च्या एका गायन कार्यक्रमामध्ये आपली कला सादर करणार आहे. माझ्यासोबत आहेत दस्तरखुद महाराज यशोदीप घोडके. काय सांगाल महाराज आपल्या या निवडीबद्दल?
रामकृष्ण हरी सर्वांना. म्हणजे स्टार प्रवाहावरील प्रसारित होणारे मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व 3 या शोमध्ये, या कार्यक्रमामध्ये माझी निवड झाली. तेव्हा तुम्ही ते येत्या 13 आणि 14 तारखेला नक्की मला प्रतिसाद द्या. टेलिव्हिजनवर बघा, मोबाईलवर बघा, म्हणजे शेअर करत राहा.
अधिकाधिक लोकांना पाहण्याबद्दल तुम्ही आवाहन करताय. तर टीव्हीवर तो कार्यक्रम 9 वाजता प्रसारण होणार आहे. सोबतच त्याचं लाईव्ह प्रसारण यूट्यूबवर देखील होईल. तर वाशिम जिल्ह्यातील किंबहुना महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना आम्ही Vatsgulma Liveच्या माध्यमातून विनंती करतोय की 13 आणि 14 जुलैला हा जो काही गायनाचा कार्यक्रम होऊ घातलेला आहे त्या कार्यक्रमाला आपण अधिकाधिक पाहावे, त्याला पसंती द्यावी आणि आपल्या वाशिम जिल्ह्यातील या बाल कलाकाराला, यांच्या कलेला प्रोत्साहन द्यावे. महाराज, हे जे काही छोटे उस्ताद आहेत आपल्यासोबत महाराज, वाशिम जिल्ह्यातील भागवत कथाकार हरिभक्तपरायण कृष्णा महाराज घोडके यांचे चिरंजीव आहेत आणि अगदी लहानपणापासूनच ते गायनामध्ये निपुण आहेत. आणि स्टार प्रवाह या वाहिनी आहे, कसं काय तुम्हाला संधी भेटली तर?
म्हणजे मागच्याही वर्षी मी होणार सुपरस्टार या शोमध्ये मी प्रयत्न केले होते, पण मी तेव्हा यशस्वी झालो नाही आणि आपल्या माऊलींची कृपा यावेळेस झाली आणि माझ्या या
प्रयत्न केले होते. हा, चला. दुसऱ्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आषाढीची वारी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे आणि तर आषाढी एकादशीच्या काही दिवसा अगोदर म्हणजेच 13 आणि 14 जुलैला हा कार्यक्रम स्टार प्रवाह या वाहिनीवर प्रसारित होतोय. तर वाशिम जिल्ह्यातील या बाल कलाकाराला, यांच्या कलेला आपण प्रोत्साहन द्यावे ही पुन्हा एकदा आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.